मराठा आरक्षण क्रांती लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन तळागाळापर्यंत काम करणारे ॲडव्होकेट balwant kadam यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या अंत्यविधीला स्वतः Manoj jarange patil हे उपस्थित होते. balwant kadam हे विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत होते. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनामध्ये ते ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा राज्याध्यक्ष म्हणून काम करत होते आणि या चळवळीपासूनच त्यांनी आपली स्वतंत्र ओळख जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण केली होती. अलीकडच्या काही वर्षामध्ये ते मराठा आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रश्नासाठी वेगवेगळ्या लढ्यामध्ये, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होते. यामुळेच Manoj jarange patil आणि balwant kadam यांचा जवळचा संबंध आला होता. बालाघाटावरील मराठा संघटन करण्याचं महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलं होतं. काल सायंकाळी त्यांच्या राहत्या गावी ससेवाडी येथे त्यांच्यावरती अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी Manoj jarange patil उपस्थित होते आणि त्यांच्यासह विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. balwant kadam यांच्यासारखा उमदा कार्यकर्ता आज समाजानं गमावला आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच भावपूर्ण आदरांजली.